ताईंचा विजय झाला ही सर्वात मोठा आनंदाची गोष्ट काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांसाठी आहे. आणि शिंदेसाहेब आणि ताई, आम्ही फार पूर्वीपासून शिंदेसाहेबांचे कार्यकर्ते, काँग्रेस पक्ष आणि शिंदेसाहेबांचे कार्यकर्ते. ताईंचा विजय झाल्यामुळं आम्हाला सर्वांना आनंद झालेला आहे. ताई हे एक लाखाहून अधिक मतांनी विजय झालेले आहेत आणि या जिल्ह्यामध्ये ता ताईंचं वर्चस्व जास्त आहे. ताईंना एवढं ब- होम टू होम ताई अख्ख्या ज- मतदारसंघात ताई फिरल्या आणि त्या त्या फिरण्याचाच ताईला श्रेय मिळाला आहे. आणि प ज- धैर्यशील मोहिते पाटील हेही आपल्या बा भागातून निवडून आलेले आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस या दोन्ही पक्षाचा विजय झाल्यामुळं आमचे ज- जिल्ह्यातील कार्यकर्ते शंभर टक्के आनंदी आहे आणि ही भाजप सरकार जावं एवढीच आमची सर्वांच्या वतीनं ब- कार्यकर्त्यांची इच्छा आहे. प्रणितीताई शिंदे आणि धैर्यशील मोहिते पाटील या दोघांचा विजय झाल्यामुळं काँग्रेसच्या गोट्यामध्ये एवढा आनंदाचा उत्साह आहे. त्या उत्साहाला आम्ही त्या दोन्ही उमेदवारांचं अभिनंदन करतो की भरपूर मतांनी दोन्ही उमेदवार निवडून आले. पवारसाहेब आणि शिंदेसाहेब आणि राहुलजी गांधी या यांनाही ब यांचंही अभिनंदन करतो की त्यांनी या लोकसभेसाठी भरपूर प परिश्रम घेतला होता.